मुरुम शहरात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यामाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त रविवारी तारीख 8 जून रोजी सायंकाळी शहरातून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंती उत्सव समितीच्या वतीने भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील विविध चौकांमधून मार्गक्रमण करत ही मिरवणूक मोठ्या जल्लोषात पार पडली. मिरवणुकीमध्ये धनगर समाज बांधवांनी पारंपरिक वाद्यांच्या निनादात मर्दानी कलेचे सादरीकरण करत उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. पारंपरिक वाद्य असलेल्या ढोल व आदींच्या तालावर सादर केलेल्या कलांनी मिरवणुकीला भारदस्त स्वरूप प्राप्त झाले. डीजेच्या तालावर युवक युवतींसह आबालवृद्धही थिरकताना दिसत होते. शहरातील अनेक चौकांमध्ये सामाजिक संघटनांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या मूर्तीचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. या मिरवणुकीसाठी नगर परिषद, महावितरण आणि पोलीस प्रशासन यांच्याकडून योग्य ती वाहतूक सुरक्षा व विद्युत व्यवस्था ठेवण्यात आली होती. चोख बंदोबस्तामुळे मिरवणूक कोणताही अनुचित प्रकार न घडता सुसंगत व उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या कार्याचे स्मरण करत नागरिकांनी मिरवणुकीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. संपूर्ण मुरुम शहरात जयंतीनिमित्त सांस्कृतिक, सामाजिक आणि अभिवादनपर वातावरणात निर्माण झाले होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.